प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय येथील BK Rajeshbhai यांचा वाढदिवस वृद्धाश्रमातील वृद्ध नागरिकांच्या सोबत साजरा करण्यात आला. यावेळी समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांनी सुद्धा उपस्थिती लावून राजेशभाई यांना शुभेच्छा दिल्या.
amravati शहरात असलेल्या प्रजापती ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय येथील BK Rajeshbhai यांचा 53वा वाढदिवस 4 जुलैला मधुबन वृद्धाश्रमात साजरा करण्यात आला. यावेळी समाजसेवक लप्पी सेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवून BK Rajeshbhai यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे अनेक पदाधिकारी यांनी सुद्धा उपस्थित राहून राजेशभाई यांना शुभेच्छा दिल्या.
सांगायचं जर झालं तर या अगोदरही तुम्ही ऐकलेलंच आहे आणि राजेशभाई तुमच्या सगळ्यांचे परिचित आहे, कारण त्यांचे वारंवार चक्कर इथे होत राहतात. कोणाच्या आणि कोणाच्या थ्रू, कोणाचा वाढदिवस असो किंवा कोणाचं काही असो, की इकडे तिकडे कुठे वाढदिवस सेलिब्रेट न करता त्यांचं म्हणणं फक्त एकच असते की चला मधुबन वृद्धाश्रमाला. कारण मधुबन या अर्थात या शब्दाचा अर्थ तुम्हा सगळ्यांना चांगल्या प्रकारे अवगत आहे.
वृद्धाश्रमातील अनेक व्यक्ती दुःखी असतात, यांना हसविण्यासाठी किंवा दुःखातून बाहेर काढण्यासाठी मनोरंजन म्हणून आणि मनोबल वाढविण्यासाठी यावेळी संगीताचा कार्यक्रम घेण्यात आला.
आज से पहले, आज से ज्यादा, आज से पहले, आज से ज्यादा खुशी आज तक नहीं मिली इतनी सुहानी ऐसी.
ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे संयोगी उपस्थित राहून प्रसाद वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला.
ओम शांती. माझं नाव राजेश भाई आहे. मी जवळपास 22 वर्षापासून प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यासोबत जुळले आहे आणि हा वाढदिवस करायचं नेमकं कारण असं की मी त्या संस्थेसोबत बरेच वर्षापासून जुळला आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्यासोबत जो आपण सेलिब्रिटी करतो त्यांना खूप आनंद मिळतो, कारण ते खूप दुःखी आहे. अशा प्रकरणातून आल्या घरून मुलांनी, कोण्या मुलांनी त्यांना त्यांची प्रॉपर्टी हडपली, कोणी त्यांच्यासोबत विश्वासघात केला आणि त्यांना लपवून बाहेरगावाच्या बहाण्याने सोडून त्यांना वृद्धाश्रममध्ये सोडून दिलं. असे बरेचसे ते दुःखी आहे. तर मी नेहमी त्यांच्या सहवासात राहतो आणि मला त्यांच्या सहवासात राहणे मला खूप आवडते, कारण आमच्या राजयोगामध्ये पण हेच सांगितलं की सर्वांना सुख द्यायचं आहे आणि विश्वविद्यालय ब्रह्मकुमारी हाच मॅसेज देते की प्रत्येकाला दुःखातून मुक्त करण्यासाठी त्यांच्या संपर्कात राहा. त्याकरता मी त्यांच्या सहवासामध्ये नेहमी राहत असतो. असं वाटते की आता याच्यावर मी एवढंच म्हणू शकतो की त्या नवीन पिढींना आपल्या आईवडिलाला अशी वेळ येऊ नका देऊ जेणेकरून त्यांना आपल्याला घरून काढायचं काम पडेल. कारण कर्माची गुह्यगती खूप खराब आहे. जसं तुम्ही घरच्यांसोबत कराल, परिस्थितीत तुमचे मुलं ते पण तुमच्यासोबत तसे करू शकतात. तर माझ्या मते पुऱ्या भारतात जिथं जिथं असे वृद्धाश्रम आहे हे झालेच नाही पाहिजे. कारण आईवडिलाची हाय हे खूप खूप भयानक हाय राहते. त्या मुलांना, त्या नवीन पिढींना मी हाच संदेश देतो की आईवडिलाची सेवा करणं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे. आणि आईवडिलाची सेवा करणं एक देवी देवताच्या सेवेपेक्षा मोठी सेवा. कारण देवता आपण दिसले नाही, बघितले नाही, पण ते जागृत देव आपल्या घरी राहतात. तर त्यांची खूप चांगली सेवा करावी, जेणेकरून वृद्धाश्रम आपल्या भारतामध्ये नसावेच, नाहीसेच झाले पाहिजे, अशीच माझी इच्छा आहे, अशी वाटते. पण आता प्रत्येक मुलाला हे कर्माचं फळ जेव्हा त्यांच्या लक्षात येईल तेव्हा त्यांना वाटेल की आईवडिलाची सेवा करणं हे खूप मोठं पुण्य आहे.
मधुबन वृद्धाश्रमात अनेक वृद्ध नागरिकांनी BK Rajeshbhai यांना आशीर्वाद दिला. या दरम्यान प्रसाद वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. आता वळूया पुढील बातमीकडे.